रॉयल जी पी एस, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. जी पी एसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो. जी पी एसवर बारा महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जी पी एसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क Mahesh Bhandare, nine zero nine six seven five seven five double four, Ganesh Dhabekar, double seven seven five eight nine seven zero seven three.
M P S सीची परीक्षा पास होऊन सरकारी अधिकारी बनण्याचे स्वप्न घेऊन त्या सर्वजणी पुण्यात आल्या आहेत. सरकारी नोकरी मिळवण्यासाठी अगोदर त्यांच्यावर कोणताही गुन्हा दाखल नसला पाहिजे ही प्राथमिक अट असते. पण आता ती प्राथमिक अटच त्यांना नोकरी मिळवण्यात आड येणार आहे. त्यांचे असे झाले की त्यांच्यातील एकीला या पाच जणींनी बेदम मारहाण केली. चिकन खाल्यानंतर बेसीन साफ केले नाही या क्षुल्लक कारणावरून त्यांची भांडणे झाली. खडक पोलिसांनी या पाच तरुणींवर गुन्हा दाखल केलाय. याबाबत एका तेवीस वर्षांच्या तरुणीने खडक पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी तरुणीबरोबर राहणाऱ्या इतर पाच तरुणी मागील तीन ते चार दिवसांपासून एकत्र येऊन तिला एकटीला गाठून अगदी क्षुल्लक कारणावरून भांडण करतात. चौदा सप्टेंबर रोजी रात्री दहा वाजता स्नेहल ही फिर्यादीच्या जवळ आली. मोठमोठ्या शिवीगाळ करत तू दुपारी चिकन बनवले होते आणि बेसिन साफ केले नाही असे म्हणून भांडणाच्या उद्देशाने ओरडत होती. त्यावर फिर्यादी तरुणीने मी दुपारीच बेसिन साफ केले आहे, तू इतक्या जोरात बोलू नको असे सांगत होती. त्यावर तिने तू मला शिकवणार का कसं बोलायचं ते, भांडण करायचं नाही असे म्हणून तिला भिंतीवर ढकललं, भिंतीवर दाबून धरले. इतर चौघींनी तिच्या गालावर चार पाच चापट्या मारल्या, खाली पाडून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्यांच्या तावडीतून फिर्यादी तरुणीने सुटका करून घेऊन बाहेर पळत गेली. एकशे बाराला कॉल करून पोलिसांना बोलावून घेतलं आणि पोलीस हवालदार एस व्ही पाटील तपास करतायत.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.